कृष्णा फ्लड डायव्हर्शन व नीरा भीमा खोऱ्याचे पाणी उजनीत आणणे तसेच भीमा व सीना नदीवर केंद्र व राज्य सरकारच्या एकत्रित निधीने बॅरेजेस बांधणे याच्यासाठी हजारो कोटींचा निधी आपल्या जिल्ह्यात आणण्यासाठी व मोठी हरितक्रांती घडवून आणण्यासाठी भाजपचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोठे मताधिक्य मिळवून देण्यासाठी आम्ही शिंदे घराणे आमच्या हजारो लाखो कार्यकर्त्यांसह सर्व शक्तीनिशी प्रयत्नशील राहणार आहोत, असे स्पष्ट प्रतिपादन जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह बबनराव शिंदे यांनी माढा विधानसभा मतदारसंघातील कोंढार भागातील गावभेट दौऱ्याप्रसंगी व्यक्त केले. विशेष वृत्त असे की खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारानिमित्त जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह बबनराव शिंदे यांनी माढा विधानसभा मतदारसंघात कोंढार भागातील रांजणीपासून गावभेट दौरा सुरू केलेला आहे. आज झालेल्या दौऱ्यात टेंभुर्णी जिल्हा परिषद गटातील कोंढार भागातील रांजणी, आलेगाव बुद्रुक, रुई आलेगाव खुर्द, गार अकोले, चांदस, टाकळी, टे वडोली, आडेगाव, नागोर्ली या गावी दिवसभर भेटी देऊन नागरिकांशी दिलखुलास चर्चा केली व बैठका घेऊन मार्गदर्शन केले व अतिशय जागृत राहून संयमशील वृत्तीने भाजपाला मतदान करण्याचे गावच्या नागरिकांना आवाहन केले. याप्रसंगी रणजित शिंदे यांच्याबरोबर टेंभुर्णी जिल्हा परिषद माजी सदस्य शिवाजीराव पाटील, माजी कृषी सभापती संजय पाटील, भीमा नगरकर कारखान्याचे संचालक वेताळा जाधव, रमेश येवले पाटील, राष्ट्रवादीचे अध्यक्ष रमेश पाटील, कार्याध्यक्ष रामभाऊ शिंदे, राजेंद्र पाटील, धनाजी जवळगे, धनाजी पाटोळे, आप्पासाहेब पाटील, दिलीप भोसले, सतीश पाटील, संजय मिस्किन, वसंतप्पा चौगले, बाळासाहेब पाटील आदी प्रमुख मान्यवरांसह प्रत्येक ठिकाणी गावगावचे सरपंच, सोसायटीचे चेअरमन, विविध संस्थांचे पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील पाच ते सहा वर्षापूर्वी आलेगाव येथील शिवरत्न साखर कारखान्यामध्ये या भागातील हजारो शेतकऱ्यांचा गाळप झालेल्या हजारो टन ऊसाची लाखो रुपयांची बिले, कपात केलेले हजारो रुपयांची शेअर्सची रक्कम, ट्रॅक्टर तोडणी वाहतुकीची बिले तसेच कराराची कपात झालेले हजारो लाखो रुपये शेतकऱ्यांना आजपर्यंत मिळालेले नाहीत. सध्या जे शिवरत्न कारखाना चालवत आहेत त्यांच्या जुन्या लोकांनी केलेल्या कर्जाची देणी देणे काहीही कर्तव्य नाही हे स्पष्ट आहे. याबाबत प्रत्येक ठिकाणी रणजित शिंदे यांचे पुढे शेतकरी नाराजी व्यक्त करत होते. याबाबत आता वेळ आलेली आहे, तुम्हीच विचार करा, असे स्पष्ट प्रतिपादन रणजित शिंदे व शेकडो कार्यकर्ते नागरिकांना सांगत होते. एजे चोवीस तास महाराष्ट्रसाठी मुकुंद रामदासी बेंबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.